तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा Amcha kokan YouTube चॅनलवरती सगळ्यांचा स्वागत असा. तर आता नवीन व्हिडिओ सुरुवात करूया आज आजपासून. तर वाजले असतात आताचे सकाळचे नऊ. तर बघूया आता अमोल इकडे कामाचे कपडे घालता, आमचा सगळा इकडे सामान ठेवलेला. तर मग चला जाऊया बाहेर, काय होता आजच्या कामात बघूया. अमोल ओके मध्ये पूल कसा आहे आपलं, बरोबर झालंय? अरे जरा झोपान दाखव.
दगडावर दगडावर.
झाड अशा प्रकारची झाडू मारूची असता. बघा तुम्ही, तुमका जर झाडू मारू घेत झाडू मारू घेत नसाल तर आमल्याकडनं शिक शिकान घ्यावा आमल्याकडनं. तर बघा कशी फास्टमध्ये झाडू मारतलो, एकदम चकचक चकचकीत करून टाकणार हा. ह्यो कचरो डायरेक्ट बाथरूम बाथरूमात नेवचो हा. आजच्या दिवसातला काम आपला संपलेला असा. वाजले असं तर साडेआठ नऊ. इकडे आपला झोपेचा सामान, गादी वगैरे. तर मग चला आपण परत भेटूया उद्या, म्हणजे उद्या सकाळपासून. चला टाटा आणि bye bye, good night, good morning. चला आता सुरुवात करूया कामाक. सुरुवात झालेली असा. सकाळचे वाजले असत नऊ. तर ह्या सगळा स्ट्रक्चर उभा हा. तर ता आपल्याक होय खडका बनवची असत ही. तर ह्या खडका दाखवचा, थंय धबधबो दाखवचा आणि थंय ना पाणी येणार आणि तकडे खाली तलाव दाखवचा. आणि ह्या ब्रिज म्हणजे थोडक्यात साकव जंगलातलो, तिकडे सगळा जंगल दाखवचा, इकडे ब्रह्मांड आणि ह्याच्या खाली आपलो गणपती बाप्पा बसणार असा. तर आपल्या ह्या थोड्याच दिवसात लवकरात लवकर बघू भेटात. तर मग चला कामाक सुरुवात होते. अभी अभी चला जेवणाचा टायमिंग झालेला आहे, जेवण घ्यावे. आ अमोलला काय पाहिजे ते द्यायचं खायला. भात मेला हल्ली वेगवेगळे वेगवेगळं होऊक लागलो.
तुझा काय वाजूक जाऊचा तुका?
हा चल ना चल ना चल बघूयात.
मग आवाज नंतर यही आवाज चलेगा, यही आवाज चलेगा.
दोन शब्द तरी बोल त्याच्यात. अरे आता कसा ब्लॉग बनवतो रे?
अरे पहिल्या पार्ट मध्ये बोललोय की इकडे प्रॅक्टिस होते. जेवढा मी कामाला आलोय ना दहा बारा दिवसाचा, तर मी दोन दिवसाचा तीन दिवसाचा एक पार्ट, चार दिवसाचा एक पार्ट असा करतोय. कळलं का? आई बोलली पंधरा दिवसाचा एकच मोठा व्हिडिओ कोण टाकेल, कोण बघणार आहे आपला व्हिडिओ?
हा कट कट करून टाकायचा तो.
हा म्हणून पार्ट मध्ये बनवतोय. पहिले दोन पार्ट बनवले की एकदा संध्याकाळी सहा वाजता लावलेली, एकदा संध्याकाळी सहा संध्याकाळी सहा वाजता लावलेली की नाही, एकदा सहा वाजता लावलेली ना एकदा प्रॅक्टिस.
अरे दादांना पण घे, दादांना पण घे, मेन दादा आहेत. साईराम. हा ब्लॉग चालू केलाय.
हा, प्रॅक्टिसला.
तेव्हा बोललेलो की इकडे रात्रीची बस क्या ब्रो,
अरे ब्लॉग चालू केलाय.
पण काय काय होतं सांगतो तुला, दिवस किती बाकी राहिले?
सात आठ दिवस राहिले. आज तारीख किती?
सात थर, सात प्रॅक्टिस आता करतात.
अठरा एकोणीस ना.
मग त्याच्यात काय करू शकतो.
पण खालची बेस पण असली पाहिजेत ना भावा.
अरे आम्ही कधी सत्य आम्ही कधी गेलेलो नाही, हंडीच्या दिवशी गेलेलो डायरेक्ट आठला.
पण जेवल्यानंतर असं काय करतात समजत नाही. जेवल्यानंतर
जेवल्यानंतर वेट वाढतं आणि माणसं जेवण आणि आळशी होतात
बोल भाऊ.
तेच बोलतोय, जेवूच्या आधी करायचं.
आणि ते डायरेक्ट झोपतात गेले.
चल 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 चल.
बोल बोल काहीतरी.
अर्धा तास झाला लागतच नाही हंडी. पाच थराची हंडी लावायची आहे, लावायची आहे सात थराची, पण पाच लागत नाही. तर आम्ही आहे सपोर्टला आहे आम्ही, बघूया आता काय होतं. आता वाजले आहेत बारा तरी वाजले.
तर झाड आणलेलं असा आपल्या इकडे जंगल बनवचा, त्यामुळे झाड आणलेला. चला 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 लावा पटपट. आला रे आला घेऊन आला, मटकी सांभाळा, आला रे आला. तर मित्रांनो पुन्हा एकदा काम सुरू झालं असा. सगळ्यांना माझ्याकडनं शुभ सकाळ. तर बघूया आज काय होता. या सगळा हे चटई आहेत ते मारून झालेले असत. चटई म्हणजे ते बेळांचे चटई असत. काय बोलते ते का रे, चिव्यांचा बॅत काय प्यात काय म्हणतात ता बेळा ना,
हे बेळांचं हे आहे,
हां बेळांचा झाप त्याची चटई असत. त्याच्यावरती येणार असा त्याच्यावरती येणार असा बॅनर. बॅनर नाही, बॅनर तिकडेच फक्त जिकडे तिकडे धबधबा दाखवतो तिकडे तिकडे बॅनर, आणि बाकीच्या याच्यानंतर आपल्या खडका दाखवतो म्हणजे जंगल. तर जंगल म्हणून ताडपत्रीचा आपल्यात उपयोग करतो आता. आता आपल्या पुढे पुढे बघू भेटात आज नाही होतात पण हळूहळू हळूहळू होणार. आजच्या दिवसातला काय काम आता बघूया काय करूचा. ए अण्णा अण्णा कोन्ना चल अण्णा कोन्ना ए टायमिंग झाला ए
आज नाईट आउट आहे.
चले पात्राव के करतस चल मरे बेगीन बेगीन. कडक बनवलेला आपलं हे भोगदा आहे, दगडांचा भोगदा बनवायचा आहे. काम अर्ध झालेला आहे. इकडे येऊन थांबलाय, अजून काम पुढे चालू आहे. अर्धा भोगदा झालेला आहे.
आज बसली आहे चांगली.
भोगद्यात घुसमाटतात मगाच असनत मस्तपैकी.
फिटिंग कशी करत या पंपात हय बारको लावतो ना,
वाटते वाटतं हा प्लास्टिक लावून याचा चेक करू का पाणी भरल्यावर पाणी मेन काय माहिती ह्या पंपाचं टेन्शन असतं या.
मोठा ना.
टेन्शन म्हणजे काय, छोटी मूर्ती असते ना.
सगळा तरी फक्त
अरे तर मित्रांनो झाला असा आमचा जेवणाचा टायमिंग. वाजले असत रात्रीचे साडेदहा. अमोल जरा पाणी पिता, अमोल माझ्या बाजूक बसलो जेवू. तर जेवणा कसा मित्रांनो आज नॉनव्हेजच असता, फक्त हप्त्यातनं एकदा नॉनव्हेज असता, सॉरी व्हेज असता, फक्त हप्त्यातनं एकदा नॉनव्हेज असता. बटाट्याची भाजी, इकडे पालेभाजी, लोणचा आपला, चपाती आणि तिकडे राईस वगैरे हा. तर आपल्याक बनवतो असा माड, नकली माड बनवतो असा, त्याच्यासाठी आपल्याला लागतले सावळे. तर अमोल इकडे गेलो सावळे आणतो बघा अमोल. तर बघू शकतास तुम्ही बाजूकच हे माड असत. आपल्याला घेतल्या सावळे आहेत. आपल्या काय बनवतो अमोल आता?
आपल्या आता मस्तपैकी माडासारख्या करूचा,
माडासारखे नाही, माडच बनवतो.
माडच बनवूचा.
त्याच्यासाठी आपल्याला लागतले काय?
सापळा सावळी म्हणतात तिला.
हा सावळी, म्हणजे कसं उभे माड वाटा गयो म्हणून हे सावळे घेतलेले असत.
वाडात
ह्यो काटका शोधता वया बांदूक.
माड
तर अमोलच्या हातपाय थरथराक लागले वरती गेल्यावर, कारण का माड वाकडो हा, अर्ध्यावरनं खाली इलो.
माड वाकडो
माका वाटलं चढत की काय अमोल, आणि पाऊस पण लागाक लागलो बघा, त्यामुळे माड जरा भिजलो, त्याचे पाय सटकाक लागले. आता बघूया काय होतं इकडे, कोणाचे भेटतात का माहिती, बघूया आता भेटतात काय. आधी शूट शूट करूचा बंद करूया, नाही तर ते सगळे तोंडाकडे बघत राहतले.
हे एवढं एवढं लागणार आहे, एवढं एवढं लागणार, हे हे तर गरजेचं आहे ना.
माझं माझं फोटो घे.
होय होय झालो, झाला झाला झाला. आ...
तर काळो कागद मारलेलो असा. इकडे छोटो धबधबो आणि तिकडे मोठो. तर काळ्या कागदानंतर आपला दगडाचा कलर येणार असा, तो याच्यावर स्प्रेने मारणार, मग तो प्रॉपर खडक किंवा डोंगर जंगल वाटणार. कारण या संपूर्ण खडकात दाखवचा, या संपूर्ण खडका असा दाखवचा. आणि ती गुहा गुहेतनं येणार गणपतीकडे. तर धबधबो तयार झालेलो असा एक. आता थोड्या वेळात आम्ही एका पाणी सोडणार, बघूया पाणी भरणार इकडे. तर एका धबधब्याचा काम झाला, असा पाणी पडणार. तर याच्यावर अजून <clears throat> colour काम व्हायचं असा, आता उद्या होईल. चला पुढचा पुढचा आपण हळूहळू बघूया कसं काय होता काय का. हा पाणी सोडलेलं आहे तळ्यामध्ये, थोड्या वेळाने मासे पण पेवणार. <laughs> अरे रे, जब लाइट आएगा ना तो बहुत मजा आएगा.
लाईट पेटवून टाकशी बघा.
सांगता रे बाबा तुम्ही.